तर नमस्कार मित्रांनो, मी म्हणजे आज एवढा खुश आहे कालपासून, म्हणजे एवढं मला भारी वाटतं की तुमचं एवढं प्रेम आणि एवढं म्हणजे आमच्यावर जीव लावला, एवढं प्रेम केलं आणि एवढा तुमचा आशीर्वाद राहिला आमच्या पाठीशी. आणि असंच कायमस्वरूपी तुमचं प्रेम असंच राहू द्या आमच्या साक्षीवर, माझ्यावर आणि आपल्या बाळावर. असंच तुमचं प्रेम आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं एकदम चांगलं झालेलं आहे. आणि मला फक्त टेन्शन बाळाचं होतं की बाळाला ते बाळाच्या हृदयामुळं मला वाटत होतं इकडलं हृदय इकडं असल्यामुळं ते डॉक्टरांनी पण वाटलं की काय होईल म्हणून त्यांनी पण थोडं भेव दाखवलं, म्हणजे त्यांनी वाटलं असं तसं म्हणून आम्हाला जरा म्हणजे माझ्या पण मनामध्ये एकदम बाळ जेव्हा ज जन्मलं तेव्हा ते बोलले की दोन चार तासामध्ये कळलं आपल्याला की बाळाला काय होतंय, पेल्यावर निळं पडतंय का काय असं बोलले डॉक्टर. मग माझा जीव एकदम घाबरला आणि म्हणले लातूरला न्यावं लागलं ऑपरेशन करायला असं तसं म्हणून म्हणजे एकदम बेकार वाटलं होतं. पण तुमचा आशीर्वाद सगळ्यांचा पाठीशी असल्यामुळं काहीच आपलं झालेलं नाही बाळाला आणि बाळ एकदम सुखरूप आहे, एकदम चांगला आणि साक्षी पण एकदम मजेमध्ये आहे. तर असंच तुमचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहू द्या. मला म्हणजे एवढं भारी वाटतंय की आणि ती पण पहिलीच लक्ष्मी आपल्या घरामध्ये लक्ष्मी आलेली आहे, पहिली पहिलंच बाळ लक्ष्मी आलेली आहे. आणि माझ्या म्हणजे मनामध्ये पण नव्हतं की मुलगा व्हावा अगर मुलगी व्हावी असं काय, जी देईल देव ती माझ्या प पहिल्यापासून. मला लय जणांनी पण विचारलं की तुला काय पाहिजे, मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे असं. आणि मुलगी झाली मला दवाखान्यामध्ये पण म्हणले काही जण भेटले, म्हणले दवा मुलगी झाल्यामुळं काय नाराज दिसतो असं तसं. म्हणलं तसं काहीच नाही विषय, मी नाराज नाही काय नाही, मी एकदम खुशीत आहे. आणि म्हणलं मला कशाची अडचण पण नाही, पहिलीच लक्ष्मी माझ्या घरामध्ये आली, मला कशाची अडचण नाही, जी झालं आहे ते सगळं चांगल्यासाठीच होत असतंय, काही वाईट वाईटसाठी होत नाही. आणि एवढं मला माझे आनंद व्हायला लागला आहे. आणि मुलगी पण एकदम नंबर एक आहे, म्हणजे ती पण माझ्यासारखीच, असं एकदम छान, मला एकदम भारी वाटतंय. तुम्हाला सांगायला पण एकदम आनंद व्हायला लागला आहे की पहिल्यांदा लक्ष्मी घरात येणं म्हणजे चांगलंच असतंय. लक्ष्मी चालली, काही जण म्हणत होते मुलगा होणार, काही जण म्हणत होते दादा तुला मुलगीच होणार, ते काय आपल्या हातामध्ये नसतंय आणि आपल्याला काय आधी पण माहीत नसतंय. म्हणजे भरपूर कमेंट तर तुम्हाला पण माहितीच असेल, भरपूर कमेंट इंस्टावर पण येत होत्या आणि फेसबुकला आणि इकडे यूट्यूबला पण येत होत्या की दादा तुला शंभर टक्के मुलगा होणार, दादा तुला शंभर टक्के मुलगी होणार असं तसं. तर जे झालं ते चांगल्यासाठी झालं. आणि आता तिचं आम्ही नाव पण ठेवणार आहोत. तर आता काय ठेवायचं ते मी पण साक्षीला आईला विचार करून आम्ही सगळे नाव ठेवणार आहोत. एकदम मस्त एक नाव, एकदम भारी. <coughs> मला एवढी खुशी व्हायली की म्हणजे सांगता येत नाही, एवढा आनंद व्हायला लागला आहे. काही जणांनी वाईट कमेंट पण केल्या, पण काय नाही त्याचं जाऊ द्या. मी म्हणजे मला नाही काय वाटत, तुम्ही काय पण बोलाल तरी मला काही अडचण नाही. वाईट बोला किंवा कसे पण वाईट बोलणाऱ्याला आपण काय म्हणजे त्यांच्या काय तोंडाला आपण हात लावू शकत नाहोत ना, काय नाही. जे बोलणारे बोलतेत त्यांनी चांगलं वाटतंय ते बोलतेत, बोलू ना, माझं त्याच्याशी काही अडचण नाही. माझं काम आहे, मी व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला सांगतोय. माझे ज्याला व्हिडिओ आवडतात त्यांनी बघा, ज्याला नाही बघू वाटत त्यांनी बघू नका. माझं काय आहे तसं हे नाही की तुम्हाला मी तुम्ही मला वाईट बोलल्यामुळे मी तुम्हाला काही बोलणार वापस असं तसं तसं मी काहीच करणार नाही. आणि तुम्हाला बरं वाटत असेल तर बोला म्हणलं, तुम्हाला त्या दिवशी पण बोला म्हणलं, आता पण बोला म्हणलं, काही तसं अडचण नाही. मला एकदम आनंद झाला आहे, ती पण तुमच्या आशीर्वादामुळंच हे शक्य झालं आहे. सगळ्यांचा आशीर्वाद म्हणले भरपूर ताईंनी पण प्रयत्न केली की बा दादा तुझ्या बाळाला काहीच होणार नाही असं तसं. खूप आभार आहेत ता ताई तुमचे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आणि सगळ्यांच्या प्रेमामुळं बाळ आज आपलं ठीक आहे. बाळाला काहीच अडचण नाही. बाळाचं हृदय म्हणजे बाळ पण जरा हीच आहे, म्हणजे वेगळं, म्हणजे बघा ना नशीब. आम्हाला खाली करायला सांगितलं होतं बाळ <coughs> पहिलं. आम्हाला म्हणले होते सातव्या महिन्यामध्ये, तिसऱ्या महिन्यामध्ये आम्ही गेलो सोनोग्राफीला, तेव्हा म्हणले एकदम बाळ चांगलं आहे. आणि पुन्हा तिसऱ्या महिन्यात झालं, पुन्हा सातव्या महिन्यामध्ये गेला होता सोनोग्राफीला, तर पुन्हा म्हणले बाळाचं हृदय इकडलं इकडं आहे आणि बाळ खाली करा म्हणून बिंदास सांगितलं होतं. पण सातव्या महिन्यामध्ये बाळ खाली करायला पण जमत नव्हतं, त्याच्यामुळं घरचे म्हणले सगळे काय नाही, जी होईल ती होईल. म्हणजे असं म्हणजे मनामध्ये पण एकदम भीती होती असं वाटतंय, नाही पण म्हणलं तरी पण भीती असती, कारण की तिकडून सांगितलं असतंय असं आहे तसं आहे. मग मनामध्ये काय पण आपल्या विचार येतोय सारखंच, असं होतं तसं होतं म्हणून. पण काहीच झालेलं नाही तसं, <coughs> तुम्हाला तर माहिती आहे. आणि मी पण एवढं म्हणजे पहिल्या पहिल्यांदाच एवढं मी घाबरलो होतो का नाही, तर जेव्हा डिलिव्हरी झाली साक्षीची तेव्हा मॅडम म्हणले की बाळाचं ते का त्यांनी <coughs> ते ही वाचलं ना, सोनोग्राफीवरचा ते रिपोर्ट वाचला होता, असं असं आहे बाळाला म्हणून त्यांनी सांगितलं. आणि म्हणले बाळ पितंय का नाही, अगर पेतानी निळं पडन, कलर बदलन बाळाचा, असं तसं म्हणलं. मला एवढं टेन्शन आलं आणि म्हणले चार तासामध्ये कळन म्हणून मला एकदम घाबरल्यासारखं वाटत होतं एकदम. म्हणजे मी काय एकदम म्हणजे पाक म्हणजे मी कामातून गेले म्हणजे झालं होतं, म्हणजे माझ्या माझ्या मनाला एवढी भीती वाटायला लागली होती. पण देव सगळं आपल्या पाठीशी आहे, तुमचं प्रेम आपल्या पाठीशी आहे. आणि तुम्ही एवढं प्रार्थना केली देवाकडे, खूप ताईंनी पण प्रार्थना केली की दादाच्या बाळाला काही व्हावं नाही, ब दादा काही टेन्शन घेऊ नको, तुझं बाळ एकदम मजेमध्ये आहे, काही होत नाही. आणि ती तुम्ही बोलला तीच शब्द खरा झाला आणि आज आपल्या घरी बाळ आलंयच आहे सुखरूप, काही विषय नाही.
मी रात्रभर झोपलो नाही, मला एवढा आनंद होत होता. मी बाळाला खेळीतच होतो, बाळ झोपायला लागलं होतं, दूध पिलं की झोपतंय बिंदासमध्ये. आणि <laughs> म्हणजे त्याला आतून बार काय एकदम मी आम्ही आम्ही रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत जागीच होतो, कारण की बाळ खेळत होतं आणि आम्ही पण जागी झोपलेलं. आम्ही उठविल त्याला, आईने दूध पाजण्यासाठी उठतच नव्हतं, असं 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 जांभळी द्यायलं एकदम हे करून, पण नाही उठाणं झालं. तर आईनं ते हे असतंय का टिश्यू पेपर असतंय तिला गार, ती लावला गालाला की उठलं आणि मग पुन्हा दूध ही पाजलं आईनं. पुन्हा खेळत होतो, लय वेळ खेळायला लागलं. आम्ही एकदम बारा साडेबारा वाजेपर्यंत बसला, एकदम भारी वाटत होतं. आता पण मी काल गेल्या गेल्या त्याला जाऊन मी <coughs> कूलर आणलं. एकदम ऊन आहे इकडं, ऊन तर बघा किती आहे, एकदम हे झालंय सगळं बेकार झालंय उन्हानं, लय टेम्परेचर वाढलंय उन्हाचं. त्याच्यामुळे मी काल गेलो आणि कूलर आणलं त्याला, साक्षीला आणि त्याच्यासाठी कूलर म्हणलं गार हे गरमल नाही पाहिजे बाळाला. आता बाळ आहे बारकं, आपल्या कसं पण असलं तरी काय नाही, मला नाही म्हणजे माझं नाही टेन्शन, माझा काय काय पण होतं, पण आपल्या बाळ त्यांनी दोघांनी साक्षीला आणि बाळाला म्हणलं पहिल्यांदा काहीतरी आणावं लागतंय. मग कूलर आणलं पाण्याचं, आता पाणी टाकून गार हवा येते. ते दोघं जण झोपले, साक्षी आणि बाळ घरामध्ये आहेत. आताच बोलून आलं त्यांनी, एकदम भारी वाटायले, आनंद एकदम मला एकदम खुशी वाटायला लागली. तर मित्रांनो धन्यवाद, इतकं तुमचं प्रेम बघून माझ्या सुद्धा म्हणजे मला खुशी एवढी व्हायली की डोळ्यात पाणी यासारखं तुमचं तुम्ही एवढं आमच्यावर प्रेम करता, एवढा आशीर्वाद. आणि खरंच जे आज बाळ हे चांगलं आहे फक्त तुमच्या आशीर्वादामुळं, आणि आम्ही पण आहोत वरती फक्त तुमच्या आशीर्वादामुळं. असं तुमचं कायमस्वरूपी हे राहू द्या प्रेम. बाय मित्रांनो, फक्त म्हणलं हे असं हे का व्हिडिओ काढावा आणि आपल्या सगळ्या मला म्हणजे आनंद व्हायला लागला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढतोय फक्त. तर बाय मित्रांनो, जेवण बिवण करा मस्त की साथ. बाय.